पूर आणि अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्तांना कोणतेही अधिकचे नियम न लावता तसंच नियम शिथिल करून नागरी केंद्रित मदत दिवाळीपूर्वी दिली जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण 8 निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 2215 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी यंत्रणा युद्धपातळीवरती सज्ज असल्याचे सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेले आहे. तसेच शेतकऱ्यांच्या मदतीत आम्ही मागे हटणार नाही, निकषांमध्ये शिथिलता आणून सहाय्य करणार, रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाईल असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यासाठी किती मदत घोषित करण्यात आलेली आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. राज्यात जुलै व ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांसाठी 1339 कोटींवरील मदतीस मान्यता देण्यात आलेली आहे. मकरंद पाटील यांच्याकडून माहिती समोर आलेली असून शासन निर्णय सुद्धा जारी करण्यात आलेला आहे. चांदवड, येवला, निफाड तालुक्यांमध्ये दानादान झालेली असून जिल्हाभर जोरदार पाऊस झालेला आहे. कांदा, मका पिकांसह रब्बी पिकांची सुद्धा नासाडी झाली. चांदवड तालुक्यामध्ये 24 तासांत 25.2 मिलीमीटर पर्जन्य पावसाची नोंद करण्यात आली. येवला पूर्व भागाला सुद्धा तडाखा बसला. निम्मा मराठवाडा पाण्यामध्ये गेला. बळीराजावरती अभूतपूर्व संकट आलेले असून 22 लाख हेक्टरवरील पिके वाया गेलेली आहे. सर्वच नदी नाल्यांना पूर आलेले असून पशुधनाची सुद्धा मोठी हानी झाली. शेकडो गावे पाण्यामध्ये गेले. लष्कर, NDRF दाखल झालेले असून पुराच्या वेढ्यामधून अनेकांना वाचवले. मदतीसाठी परभणी, बीड, धाराशिवला लष्कर. धरणामधून मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग होत असल्याने गंभीर स्वरूप. मुख्यमंत्री आज लातूर दौऱ्यावरती. पैठणमध्ये अनेक गावांचा संपर्क तुटला. 12 साखर कारखान्यांवरती RRCचा बडगा. सोलापूरमधील सर्वाधिक कारखाने 80 कोटींची FRP थकीत आहे. लाडक्या बहिणींना eKYC बंधनकारक करण्यात आलेली असून 2 महिन्याची मुदत देण्यात आलेली आहे. महिला व बालविकास अधिकाऱ्यांकडून माहिती समोर. रेंज नसल्याने ई पीक पाहणी होईना. BSNL सेवेच्या बेभरोशामुळे शेतकरी अडचणीमध्ये सापडले. ऑफलाईन सुविधेची मागणी केली जाते. योजनेचा लाभ ऑनलाईन मिळण्याची अट आहे. आठवडाभरामध्ये अनेकदा रेंज होते गायब. मुसळधारेने मालेगाव तालुक्यामध्ये दानादान झाली. 4 गोवंश मृत्युमुखी झाले. घरांची पडझड झालेली असून शेळ्या मेंढ्यांना फटका बसला. सिल्लोड तालुक्यामध्ये पावसाचा हाहाकार. सरसकट पंचनामे करण्याची शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी. आमठाणा मंडळामध्ये सर्वाधिक नुकसान झालेले असून तब्बल 300 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. साहेब, हिंगोली जिल्ह्याला पावसाने होत्याचं न होतं केलं हो. शेतकऱ्यांचा प्रशासन दरबारी आक्रोश. मदतीकडे बळीराजाचे लागले लक्ष. ढगफुटी सदृश पावसाने पिके पूर्णतः उद्ध्वस्त केली.
कळंब तालुक्यामध्ये पावसाने हाहाकार झालेला असून शेतकरी हवालदिल झाले. 30 पेक्षा अधिक घरांमध्ये शिरले पाणी. लातूर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना राज्य शासनाचा मोठा दिलासा. ऑगस्टमध्ये अतिवृष्टी नुकसानीपोटी 244 कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली. शक्तीपीठ महामार्गाऐवजी 80,000 कोटी कर्जमाफीसाठी द्या, खासदार सुप्रिया सुळे यांची राज्य सरकारकडे करण्यात आली मागणी. डोळ्यांमध्ये ओला दुष्काळ, आकांत मायबाप सरकार, माझं कसं होणार, कुटुंब काय खाणार, शेतकऱ्यांचे स्वप्न पाण्यामध्ये. कारण मराठवाड्यामधील 129 मंडळांमध्ये रेकॉर्ड ब्रेक अतिवृष्टी झाली. सोलापूर, अहिल्यानगर, जळगाव, नाशिक जिल्ह्यात सुद्धा पावसाचा हाहाकार झाला. 70 लाख एकरांवरील पिकांचा चिखल झालेला असून बांधाबांधावरती आसवांचा महापूर येतोय. सरकार धावून येईल का, शेतकऱ्यांना आशा. राज्यामध्ये 9.12 लाख जणांनी घेतले सावकारांकडून कर्ज. बँकांची प्रक्रिया किचकट, अनेक जण परवानाधारक सावकारांकडे घेतायत धाव. शासकीय यंत्रणा अलर्ट राहण्याचे आदेश देण्यात आले. कोकणामध्ये 27 ते 29 सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. शिवारामधील उभ्या पिकांना धोका निर्माण झालेला असून खाम विभागामध्ये हजारो एकरात भात लागवड झालेली असून बळीराजा सापडला संकटामध्ये. 38 लाख कापूस उत्पादकांच्या खरेदी प्रक्रियेमधील अडचणी दूर करा, आमदार रणधीर सावरकर यांचा पुढाकार. अतिक्रमित जागेवरती 350 घरे नियमित करण्याची करण्यात येते मागणी. कृती समितीचे निवेदन, घरकुल योजनेचा लाभ देण्याची करण्यात येते मागणी. पश्चिम विदर्भामधील बाधित पिकांसाठी 566 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. जून ते ऑगस्टमध्ये 655 लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. आभाळ कोसळलं. मराठवाड्यामध्ये एकाच दिवशी 129 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली. 3600 गावांना झोडपले. 21 लाख हेक्टरवरील पिकांची नासाडी झाली. पुरामध्ये अडकलेल्या शेकडो ग्रामस्थांच्या सुटकेसाठी जीवाची बाजी लावण्यात येते. पुन्हा आभाळ फाटणार, पावसाचा जोर सुद्धा वाढणार. पुरात गेल्या 27 गायी, 20 शेळ्या, 25 वर्षाच्या कष्टांवरती फेरले पाणी. 5 लाखांवरील खर्चाच्या 9 आजारांसाठी निधी उपलब्ध. गरीब रुग्णांना मिळणार मोठा दिलासा. 22 लाखांपर्यंत खर्च करता येणार. दुग्धर आजारांवरील खर्च राखीव निधीमधून केला जाणार. ऑगस्ट महिन्यामध्ये पिकांचे नुकसान झालेले असून शासनाकडून 56 कोटींचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा निधी जमा करण्यात येणार आहे. कोलकात्यात पावसाचा कहर झालेला आहे. 8 जणांचा मृत्यू झालेला असून जनजीवन सुद्धा ठप्प झालेले आहे. रेल्वे विमानसेवा विस्कळीत झालेली असून शाळा कॉलेजला 2 दिवस आधीच पूजा सुट्टी देण्यात आली. नवरात्रोत्सवाच्या अनेक मंडपांमध्ये शिरले पाणी. अकोला जिल्ह्यामध्ये फळबाग लागवडीच्या अनुदानाचे 350 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले. फळबाग योजनाचा शेतकऱ्यांना मिळतोय लाभ.
अकोला जिल्ह्यामध्ये 1314 सिंचन विहिरीचा घोटाळा झालेला असून विभागीय चौकशीचे आदेश देण्यात आले. प्रशासकीय अधिकारी अडचणीमध्ये सापडणार, आमदार नितीन देशमुख यांचा पाठपुरावा. तुरीच्या दरामध्ये 400 रुपयांची घट झालेली असून 23 सप्टेंबर रोजी 6235 रुपये दर मिळाला. गत 1.5 महिन्यांमध्ये तुरीच्या दरामध्ये 400 रुपयांनी घट झालेली आहे. अकोट परिसरामध्ये पाऊस थांबेना, खरीप हंगाम धोक्यामध्ये सापडला. अकोटातील शेतकऱ्यांचा जीव टांगणीला. अतिवृष्टीमुळे सर्वच पिकांचे नुकसान झाले. उत्पादन घटण्याची शक्यता वर्तवली जाते. बाजारभावाची हमी नाही. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये तात्काळ मदत द्या, अखिल भारतीय मराठा महासंघाचे मुख्यमंत्र्यांना देण्यात आले निवेदन. कांदा साठवणुकीसाठी अणुतंत्रज्ञानाचा वापर, खासदार अनुप धोत्रे यांची मुंबईमध्ये महत्त्वपूर्ण भेट देण्यात आली. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी 121 कोटी रुपयांच्या निधीस मंजुरी मिळाली. आतापर्यंत बुलढाणा जिल्ह्यामध्ये दिली आहे 219 कोटी 70 लाख रुपयांची मदत, पालकमंत्र्यांकडून माहिती समोर. जाहीर करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या, आमदार कायंदे यांची मदत व पुनर्वसन मंत्री पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली मागणी. सोनोशी परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले. लोकप्रतिनिधी शेतकऱ्यांच्या बांधावरती नुकसानग्रस्त भागामध्ये पिकांची पाहणी करण्यात आली. पिके नष्ट, महसूल पथकासमोरच शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये दाटले अश्रू. वर्दळी परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले, मात्र पंचनामे सुरू. महाराजस्व अभियानांतर्गत ड्रोन सर्वेक्षण करण्यात आले, आता सनद मिळणार. महापुरामुळे उपकेंद्र आणि ट्रान्सफॉर्मर पाण्यामध्ये, 56 गावे अंधारामध्ये, 3800 वाहिन्यांचे नुकसान झाले. पुरामुळे महावितरणाचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झालेले असून वीज मंडळाचे अधिकारी आणि लाईनमन लागले कामाला. सोलापूर जिल्ह्यातील 8 तालुक्यांमध्ये पावसाने सरासरी ओलांडली. दक्षिण तालुक्यामध्ये सर्वाधिक 835 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. मे जूनमध्ये पिकांसाठी भरपूर खर्च केला. ऑगस्ट सप्टेंबरच्या पावसाने तो धुवून गेला. हेक्टरी तोकडी मिळणारी मदत वाढवण्याची करण्यात येते मागणी. रब्बीचे पीक सुद्धा येण्याची शक्यता कमी. सीना नदीच्या पात्राबाहेर 2 किलोमीटरपर्यंत पाण्याचा प्रवाह होतोय. पिके सुद्धा पाण्याखाली गेली. ओला दुष्काळासारखी परिस्थिती निर्माण होते. निकष बदलण्यासाठी प्रयत्न करू असे पालकमंत्री म्हणाले. पिकांसोबत जमिनीसुद्धा खरडून गेली. ओल्या दुष्काळांपेक्षाही भयंकर स्थिती. बार्शी तालुक्यातील पाऊस काही थांबेना. निम्म्या तालुक्यांमधील ग्रामीण रस्ते आणि पूल गेले पाण्याखाली. कन्हेर गावामध्ये अतिवृष्टीने केळी, पेरू, डाळिंब, ऊस, कांद्यांना मोठा फटका बसला. मुसळधार पावसाने झोडपले. धरणांमधून विसर्ग सुरू. मालेगावी 24 तासांमध्ये 48.5 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. गिरणा, पुनन नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. बागलाण तालुक्यातील ई पीक पाहणीमध्ये लखमपुरा अवस्थानी. खरीप हंगामातील पिकांच्या नोंदणीसाठी उरले 7 दिवस. दूध घेऊन डेअरीला निघालेला शेतकरी गेला वाहून, एक जण बेपत्ता. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील घटना. अंजना नदीच्या पुलावरून पाणी.
मराठवाड्यासाठी मागितले 1419 कोटी रुपये, मिळणार फक्त 721 कोटी. 10 लाख शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका बसतोय. सर्वाधिक 3 लाख हेक्टरवरती नुकसान लातूर जिल्ह्यामध्ये. पैठण परिसरामध्ये कापूस, सोयाबीन, तूर उभा ऊस गेला पाण्यामध्ये. सांगा या आपत्तीमध्ये आता जगायचं तरी कसं, शेतकऱ्यांचा प्रश्न. 3.65 लाखांच्या 54 शेळ्या मेंढ्या गोदामाईमध्ये वाहल्या आणि साहेब म्हणतात 11च गृहीत धरू, त्यांचेही 4000 प्रमाणे पैसे मिळतील. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मेंढपाळाच्या आपबीती, निकषांनी रोखली मदत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नुकसानीचा आकडा हा 2 लाख हेक्टरच्या पुढे. सलग दुसऱ्या दिवशी सुद्धा 3 तालुक्यातील 12 मंडळांमध्ये झाली अतिवृष्टी. गावांना पुराचा वेढा, लोक अडकले, पिके सुद्धा पाण्यामध्ये गेली. बीड शहरामध्ये अतिवृष्टीचा फटका बसला. आठवड्यापासून पावसाचा कहर, नागरिक भयभीत. हिंगोली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने 11 जणांचा घेतला बळी. ढगफुटी सदृश्य पावसाने शेतकरी हतबल झालेले असून पुरामध्ये वाहून गेल्याने व वीज पडून 228 जनावरे दगावली. 19 नागरिकांच्या घरांची पडझड झाली. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पिके पाण्यामध्ये गेली. 15 जनावरे दगावली, 32 घरांची पडझड झाली. शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी. 22 दिवसांमध्ये 2.5 लाख हेक्टरवरील पिके उद्ध्वस्त झाली. अनेकांचे संसार उघड्यावरती. पंचनाम्याची प्रक्रिया संथगतीने. मंठा तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर. सोयाबीनच्या शेंगांना फुटले कोंब. सततच्या मुसळधार पावसामुळे खरीप पिकांचे प्रचंड नुकसान झालेले असून शेतकरी झाले हवालदिल. अतिवृष्टीने नुकसान, ओला दुष्काळ जाहीर करून मदत द्या, अर्जुन खोतकर यांची मागणी. शेतकरी नागरिकांच्या डोळ्यांनाही पूर. लातूर जिल्ह्यामध्ये ढगफुटी झालेली असून 43 रस्त्यावरील वाहतूक बंद झाली. 3,68,896 हेक्टर शेती पाण्याखाली गेली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून अतिवृष्टीग्रस्त भागांची आज पाहणी करण्यात आली. लातूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीत नुकसान झालेले असून 244 कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली. लातूर जिल्ह्यातील 3,80,511 शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर थांबेना, शेतकऱ्यांचा घोर मिटेना. लातूर, औसा, निलंग्यासह अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली. अनेक मार्ग, पूल पाण्याखाली गेल्याने संपर्क तुटलेला आहे. प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा. ओला दुष्काळ, खरीपाची 90% पिके पाण्यामध्ये. नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाचा कहर सुरू असून पुन्हा पुन्हा होते त्याच मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद. नुकसानीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार. परंडा परिसरामध्ये सुद्धा पूरग्रस्तांचा आक्रोश सुरू आहे. पशुधन, अन्नधान्य पाण्यामध्ये गेले. धोका अजून सुद्धा टळला नाही. पूरस्थिती गंभीर आहे. नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावे. धाराशिव जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करण्याची करण्यात येते मागणी. वाळूच्या वारेमाप उत्खननामुळे निंभोरा भागातील शेती संकटामध्ये. शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. शेतमालाच्या रस्त्यावरून आता वाळू वाहतूक जोरामध्ये. चांदूर बाजार परिसरातील 2024च्या आंबिया बहारचा फळपीक विमा केव्हा मिळणार, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल.
राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकरी रस्त्यावरती, नागपूर महामार्गावरती वाहनांची रांग. 28 पासून राज्यभर आंदोलन करण्याचा बच्चू कडू यांचा इशारा. सातबारा कोरा करण्याची शेतकऱ्यांकडून होते मागणी. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चुकाऱ्याचे 114 कोटी रुपये आले. 182 कोटींसाठी प्रतीक्षा. रब्बीमधील धान खरेदी, शेतकऱ्यांची कोंडी कायमच. मेहनतीने फुलवली बाग, पण अनुदान फळ कधी मिळणार? शेतकरी झाले हवालदिल. रोही विभागाच्या दिरंगाईचा बसतोय फटका. सांगली जिल्ह्यासाठी पूर अतिवृष्टीग्रस्तांसाठी 9 कोटी रुपयांची भरपाई, 8 दिवसांमध्ये मिळणार पैसे. जिल्हा प्रशासनाकडून भरपाईचे वाटप सुरू, आठवड्यामध्ये पैसे होणार जमा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.